इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांची स्पर्धा आहे.
थांबा, कोण करते आता? कोण शिट्टी वाजवत आहे? सर्वांनी टाळ्या वाजवायच्यात मुलांसाठी, जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
विद्यार्थी सर्वात पहिला आलेला आहे.
हा, बाजूला बसा रे सगळे. हो, ही कोणत्या शाळेतली मुलं आहे?
कृष्णराज उमेश दरेकर हा पहिला आलेला आहे, सहावीचा विद्यार्थी. सहावी मुली पहा, मुली धूम पळालेल्या आहेत. हा प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक वर्गाचा वेगवेगळा टाकणार आहे, त्या मुलाचं नाव टाकणार आहे व्हिडिओ यूट्यूबला, प्रत्येक वर्गाचा मुलाच्या नावासकट. बघा, या 2-3 मुली पहिले आलेल्या आहेत, तर ही मुलगी पहिली पोचली आहे सहावी.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. हा, चला तांबोळी सर पाठीमागे.
बाकीची मुलं बरेच लांब. जास्मिन जगबंधू महातो, महातो या मुलीचा सहावीमध्ये पहिला नंबर आलेला आहे. बक्षीस वितरणापूर्वी हा सत्कार.
मच्छिंद्रा पदरेकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, Prime English Medium School Sanaswadi त्यांचा सन्मान करतील शालेय. तर इयत्ता सातवी धावण्याच्या स्पर्धेमध्ये पहिला आला. त्यानंतर सोबत दोघींना पण दिले जाते. माध्यमिक विद्यालय आपण बक्षीस वितरण करत आहे. इयत्ता Jijamata English Medium School Junior. त्यानंतर दोघींना उभं करा. टाळ्या. इयत्ता नववी मानकरी तनिष्काचा सन्मान केला जातोय. जिजामाता पब्लिक दहावी Public School Junior College Sanaswadi. इयत्ता माध्यमातून देखील आरळेकर, प्रवीण शेठ आरळेकर साहेबांना मी आमंत्रित करत आहे. करण ससाने माध्यमिक संचिता महेंद्र खुळे हिचा देखील सन्मान केला जात आहे. तुमचं सर्वांचं मनापासून आभार. आता प्रत्येकाने काय करायचंय?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसेवाडी.
वृक्ष वाटप.
2 नंबर सगळे या वर. या बोला सर, या ना पुढे या, या या पुढे या.
चला केन चला, आपला खूप सहकार्य आहे सणसवाडीसाठी या ठिकाणी यायचे ताबडतोब.
लाठी काठीसाठी आणि त्यांच्या टीमचं मला नाव माहित नाही. सर्व इतकं जबरदस्त तयारी करतात ना आणि इतकं खतरनाक मुलं तयार केलेत ना, यांच्या पाठीवरती तुमच्यासारख्या माणसाचं जरा शब्बासकी असली ना, हे काय करतील माहिती का सोमनाथ सेठ? हे काय करतील माहिती का? प्रत्येक घरात कोणतीही मुलगी आपल्याला जे चुकीचं ऐकू येतं ना, एकाही घरामध्ये ऐकू येणार नाही. फक्त ह्या टीमला साथ देणारी माणसं पाहिजे. आणि मला माहिती आहे राजांना, तुम्ही यांना साथ दिल्याशिवाय राहणार नाही. एकदा आपली टाळ्या बाजूया त्यांच्यासाठी.
ज्ञानोबा कुठे चालले? थांबा थांबा. या टीमचं खूप मोठं कार्य आहे वारी. अशी सेवा घडो. धन्यवाद.